नमस्कार. आज आपण अशा कणांबद्दल अ, सखोल माहिती घेणार आहोत जे आपल्या आजूबाजूला, अगदी आपल्या शरीरातूनही अब्जावधींच्या संख्येने आरपार जात आहेत, पण आपल्याला त्यांची जराही म्हणजे जराही जाणीव होत नाही. आपण बोलणार आहोत न्यूट्रिनोबद्दल. त्यांना भूतकण असंही म्हटलं जातं, नाही का?
हो, अगदी. आणि हे नाव खरं तर खूप योग्य आहे. तुम्ही विचार करा, दर सेकंदाला म्हणजे प्रत्येक सेकंदाला शंभर ट्रिलियनच्या आसपास न्यूट्रिनो आपल्या शरीरातून जातात. जणू काय आपण तिथे नाहीच आहोत, इतके ते निसटणारे आहेत.
अरे बापरे, हे ऐकूनच म्हणजे कमाल वाटते. तर मग आजच्या आपल्या या विश्लेषणाचं, काय म्हणतात त्याला, उद्दिष्ट काय ठेवायचं? हे कण नक्की आहेत तरी काय?
हां.
त्यांना शोधणं इतकं कठीण का बरं? आणि त्यांचा शोध कसा लागला असेल? मुख्य म्हणजे विश्वाची रचना समजून घेण्यासाठी किंवा अगदी आपलं अस्तित्व समजून घेण्यासाठी ते इतके महत्वाचे का आहेत?
नक्कीच, हे सगळेच प्रश्न महत्वाचे आहेत आणि आपल्याकडे जे वेगवेगळे स्रोत आहेत त्यांच्या आधारे आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया. न्यूट्रिनो हे फक्त भौतिकशास्त्रातलं एक कोडं नाहीये बरं का. ते सध्या जे आपले वैज्ञानिक सिद्धांत आहेत ना, स्टँडर्ड मॉडेल वगैरे, त्यांना आव्हान देतात आणि विज्ञानाच्या काही नवीन दिशा उलगडतात असं म्हणायला हरकत नाही.
वाव. चला तर मग या अदृश्य कणांच्या जगात अजून खोलवर जाऊया. सुरुवात अगदी बेसिकपासून करूया का? म्हणजे न्यूट्रिनो म्हणजे नक्की काय? त्यांचे गुणधर्म काय असतात?
हो, करूया. तर न्यूट्रिनोंचे काही खास गुणधर्म आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा म्हणजे त्यांच्यावर कुठलाही विद्युत प्रभार नसतो. इलेक्ट्रिक चार्ज शून्य. म्हणूनच एनरिको फर्मींनी त्यांना न्यूट्रिनो असं इटालियन नाव दिलं. त्याचा अर्थ होतो छोटा तटस्थ कण.
अच्छा. आणि दुसरा गुणधर्म? त्यांच्या वस्तुमानाबद्दल खूप चर्चा असते, नाही का?
अगदी. तोच दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्यांचं वस्तुमान. म्हणजे अनेक दशक शास्त्रज्ञांना वाटत होतं की त्यांना वस्तुमान नाहीच, ते मासलेस आहेत.
हो, मला आठवते, हा खूप मोठा गोंधळ होता.
होताच. पण आता म्हणजे गेल्या काही दशकांमधल्या प्रयोगांमधून हे शंभर टक्के सिद्ध झालंय की त्यांना अगदी कमी, म्हणजे अगदी नगण्य, पण निश्चित असं वस्तुमान आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास जर्मनीतला कॅटरिन प्रयोग आहे. त्यांनी इलेक्ट्रॉन न्यूट्रिनोच्या वस्तुमानाची वरची मर्यादा ठरवली आहे शून्य पॉईंट आठ इलेक्ट्रॉन व्होल्ट ई व्ही पेक्षा कमी. आता हे किती कमी आहे बघा, इलेक्ट्रॉनच्या वस्तुमानापेक्षाही हजारो पटीने कमी.
बापरे, इतकं कमी वस्तुमान. पण मग त्याचं महत्त्व काय? म्हणजे एवढ्याशा वस्तुमानाने काय फरक पडतो?
अहो, याच अतिसूक्ष्म वस्तुमानाने तर भौतिकशास्त्रात क्रांती आणली. कारण त्यामुळे काय झालं, कणांचं जे मूलभूत वर्गीकरण आहे ना, ज्याला आपण स्टँडर्ड मॉडेल म्हणतो, ते अपूर्ण आहे हे सिद्ध झालं. हे कसं झालं ते आपण पुढे बघूच, पण हा मुद्दा महत्वाचा आहे.
हम्म.
अजून एक गुणधर्म म्हणजे ते फर्मिऑन कण आहेत, म्हणजे त्यांचा स्पिन आधा असतो.
आणि त्यांच्या त्या हँडेडनेसबद्दल पण काहीतरी आहे ना? डाव्या हाताचे न्यूट्रिनो, उजव्या हाताचे अँटी न्यूट्रिनो, हे जरा क्लिष्ट वाटतंय मला.
हम्म, आहे थोडं, पण सोपं करून सांगतो. समजा न्यूट्रिनोज एका स्क्रूसारखे आहेत जे फक्त एकाच दिशेने फिरतात, डाव्या हाताने वळवल्यासारखे. यांना लेफ्ट हँडेड म्हणतात. आणि त्यांचे अँटी पार्टिकल म्हणजे अँटी न्यूट्रिनो ते विरुद्ध दिशेने उजव्या हाताने वळवल्यासारखे, म्हणजे राईट हँडेड. सुरुवातीला काय दिसलं की निसर्गात फक्त डाव्या हाताचे न्यूट्रिनो आणि उजव्या हाताचे अँटी न्यूट्रिनो सापडतात.
अच्छा.
जर त्यांना वस्तुमान नसतं ना, तर हे ठीक होतं, थिअरीमध्ये बसत होतं. पण त्यांना वस्तुमान आहे हे कळल्यावर एक मोठं कोडं तयार झालं, कारण वस्तुमान असलेल्या कणाची हँडेडनेस निरीक्षकाच्या वेगावर अवलंबून असते. मग आपल्याला फक्त एकाच प्रकारचे का दिसतात, हे अजूनही एक गूढ आहे बरं का. आणि हे नवीन भौतिकशास्त्राकडे बोट दाखवतंय.
अच्छा, म्हणजे वस्तुमान आहे हे सिद्ध झाल्यावर अजून नवीन प्रश्न निर्माण झाले. आणि याच निसटण्याच्या स्वभावामुळे त्यांना भूतकण म्हणतात, बरोबर? ते कशातच अडकत नाहीत का?
हो, अगदी. त्यांची इतर पदार्थांशी आंतरक्रिया म्हणजे इंटरॅक्शन होण्याची शक्यता जवळपास शून्य असते. ते फक्त गुरुत्वाकर्षण आणि दुसरा म्हणजे वीक न्यूक्लिअर फोर्स अनुभवतात. स्ट्रॉंग फोर्स किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. त्यामुळे ते पृथ्वीमधून, आपल्या शरीरातून, इतकंच काय, शिशाच्या प्रचंड जाड भिंतीतूनही सहज आरपार जातात. असं म्हणतात की एक प्रकाशवर्ष जाडीचा शिशाचा थर घेतला ना, तरी अर्ध्यापेक्षा जास्त न्यूट्रिनो पलीकडे जातील.
एक प्रकाशवर्ष शिशाचा थर, अविश्वसनीय. मग त्यांना शोधणं म्हणजे काय म्हणतात त्याला, गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं असेल.
त्याहूनही खूप कठीण. तुम्ही विचार करा, एका माणसाच्या पूर्ण आयुष्यात त्याच्या शरीरात अब्जावधी अणू आहेत. त्यापैकी एखाद्या अणूशी एका न्यूट्रिनोची टक्कर होण्याची शक्यता फक्त चौदा इतकी कमी आहे.
फक्त चौदा आयुष्यभरात?
हो, पण सुदैवाने काय होतं, सूर्यासारखे स्रोत इतक्या प्रचंड संख्येने न्यूट्रिनो बाहेर टाकतात, अब्जावधींच्या अब्जावधी, की त्यापैकी काही मोजके तरी आपल्या डिटेक्टरमध्ये सापडतात. म्हणूनच प्रचंड मोठे डिटेक्टर लागतात आणि खूप संयम ठेवावा लागतो, तेव्हा कुठे त्यांचा शोध लागतो.
हम्म. आणि न्यूट्रिनोंचे प्रकार किती आहेत, म्हणजे फ्लेवर्स?
त्याचे मुख्य तीन प्रकार किंवा फ्लेवर आहेत. हे लेप्टॉन कुटुंबातले सदस्य आहेत. इलेक्ट्रॉन, म्युऑन आणि टाऊ हे त्यांचे मोठे भाऊबंद समजा, ज्यांच्यावर चार्ज असतो. तर या तिघांशी संबंधित तीन न्यूट्रिनो आहेत.
Electron neutrino V E, muon neutrino V M आणि टाऊ neutrino व्ही टी. सुरुवातीला फक्त इलेक्ट्रॉन neutrino माहीत होता. मग एकोणीसशे बासष्टमध्ये म्युऑन न्यूट्रिनोचा शोध लागला आणि टाऊ neutrino तर अगदी दोन हजार साली सापडला.
आणि या सगळ्याचा स्टँडर्ड मॉडेलशी काय संबंध जोडला जातो? तुम्ही मगाशी म्हणाला होतात की वस्तुमानामुळे मॉडेल अपूर्ण ठरलं.
हो, मूळ जे स्टँडर्ड मॉडेल होतं ना, त्यात न्यूट्रिनोना वस्तुमान शून्य मानलं गेलं होतं. मॉडेलची जी गणितीय रचना होती आणि प्रयोगात फक्त डाव्या हाताचे neutrino सापडत होते, त्यावरून हेच चित्र दिसत होतं. पण जेव्हा प्रयोगांनी सिद्ध केलं की नाही, न्यूट्रिनोला वस्तुमान आहेच, तेव्हा स्टँडर्ड मॉडेलचा पायाच थोडासा हलला. हा त्या मॉडेलमधला पहिला मोठा, काय म्हणू, विरोधाभास होता. त्याने दाखवून दिलं की अरे, आपल्याला कणांच्या जगाबद्दल अजून बरंच काही समजून घ्यायचंय.
अच्छा. आता या भूतांचा माग कसा लागला? म्हणजे त्यांच्या शोधाचा इतिहास पण खूप रंजक असणार. कुठून सुरुवात झाली याची?
सुरुवात झाली नाईन्टीन थर्टीजच्या दशकापूर्वी. एका अणुप्रक्रियेचा अभ्यास करताना, बीटा डीके म्हणतात त्याला. यात काय होतं, अणुकेंद्रकातून एक इलेक्ट्रॉन बाहेर पडतो. तर ऊर्जा संवर्धनाच्या नियमाप्रमाणे त्याची ऊर्जा नेहमी सारखीच असायला हवी होती, एका ठराविक व्हॅल्यूपर्यंत. पण प्रयोगात काय दिसायचं की इलेक्ट्रॉन वेगवेगळ्या ऊर्जा घेऊन बाहेर पडतायत. प्रत्येक वेळी थोडी ऊर्जा कुठेतरी गायब होतीये असं वाटायचं.
इतकं गोंधळात टाकणारं होतं की नील्स बोरसारख्या मोठ्या शास्त्रज्ञाला पण वाटलं की कदाचित अणुस्तरावर हा नियम लागूच होत नसेल.
हो, इतकी गंभीर परिस्थिती होती. तेव्हा एकोणीसशे तीसमध्ये वोल्फगँग पावली यांनी एक धाडसी कल्पना मांडली. त्यांनी स्वतःच त्याला हताश उपाय, डेस्परेट रेमेडी म्हटलं होतं. ते म्हणाले की इलेक्ट्रॉनसोबत अजून एक कण बाहेर पडत असणार, जो अदृश्य आहे, ज्यावर चार्ज नाही आणि ज्याचं वस्तुमान अगदी कमी आहे. आणि तोच ही गहाळ झालेली ऊर्जा घेऊन जातोय. पण त्यांना स्वतःलाच भीती वाटत होती की असा कण मांडणं चुकीचं आहे, ज्याचा शोधच कधी लागणार नाही.
बाप रे! पण मग एनरिको फर्मी आले आणि त्यांनी या कल्पनेला उचलून धरलं.
अगदी. एकोणीसशे चौतीसमध्ये फर्मींनी वीक इंटरॅक्शनचा एक छान गणितीय सिद्धांत मांडला आणि त्यात पावलींच्या या कल्पित कणाला व्यवस्थित बसवलं आणि त्यांनीच त्याला neutrino हे नाव दिलं. पण तरीही पुढची जवळपास सव्वीस वर्ष हा कण फक्त कागदावरच होता, थिअरीमध्ये.
आणि मग आला प्रोजेक्ट पोल्टरगाइस्ट. नाव पण कसं ठेवलंय बघा, फ्रेडरिक राईन्स आणि क्लाइड कोवान यांचा प्रयोग.
हो, त्यांनी ठरवलं की या भूताला आता प्रत्यक्ष पकडायचंच. त्यांना माहीत होतं की अणुभट्टी, न्यूक्लिअर रिॲक्टर हा न्यूट्रिनोंचा खूप मोठा स्रोत आहे. कारण अणुभट्टीत जी विखंडन प्रक्रिया होते त्यात प्रचंड संख्येने इलेक्ट्रॉन अँटीन्यूट्रिनो बाहेर पडतात.
आणि मग नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये त्यांना यश आलं. त्यांनी ती इन्व्हर्स बीटा डीके नावाची अभिक्रिया वापरली, बरोबर?
बरोबर. त्यात काय होतं, एक अँटीन्यूट्रिनो एका प्रोटॉनवर आदळतो आणि त्यातून एक न्यूट्रॉन आणि एक पॉझिट्रॉन तयार होतो. हा पॉझिट्रॉन तयार झाल्या झाल्या नष्ट होतो आणि गॅमा किरण बाहेर टाकतो. हा झाला एकदम तत्काळ मिळणारा सिग्नल.
आणि जो न्यूट्रॉन तयार झालाय तो थोड्या वेळाने डिटेक्टरमधल्या कॅडमियममध्ये शोषला जातो आणि पुन्हा गॅमा किरण सोडतो. हा झाला थोडा उशिरा मिळणारा सिग्नल. हा जो तत्काळ आणि उशिरा सिग्नलचा अचूक संयोग आहे ना, ज्याला विलंबित संयोग म्हणजे डिलेड कोइन्सिडन्स म्हणतात, हाच न्यूट्रिनोच्या अस्तित्वाचा पहिला थेट पुरावा ठरला. आणि खात्री करण्यासाठी त्यांनी अणुभट्टी बंद करून बघितली तेव्हा हा सिग्नल गायब झाला.
क्या बात है!
आणि ज्या पावलींनी ही कल्पना मांडली होती त्यांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांचं उत्तर होतं म्हणे, संदेशाबद्दल धन्यवाद. जो वाट पाहू शकतो त्याला सर्व काही मिळतं.
किती समर्पक आहे.
अगदी. पण गंमत म्हणजे कथा इथेच संपली नाही. एकोणीसशे अडुसष्टमध्ये रे डेव्हिस ज्युनियर नावाच्या शास्त्रज्ञाने एका खाणीत खोलवर प्रयोग केला, सूर्याकडून येणारे न्यूट्रिनो मोजण्यासाठी. पण त्यांना जी संख्या सापडली ती थिअरीप्रमाणे अपेक्षित संख्येच्या फक्त एक तृतीयांश होती.
फक्त एक तृतीयांश म्हणजे बाकीचे दोन तृतीयांश कुठे गेले?
हाच प्रश्न. यालाच सोलार न्यूट्रिनो प्रॉब्लेम म्हणतात. या एका प्रश्नाने शास्त्रज्ञांना पुढची तीस वर्ष अक्षरशः कोड्यात टाकलं होतं.
हम्म, या कोड्याकडे आपण परत येऊया नक्की. पण त्याआधी हे न्यूट्रिनो येतात तरी कुठून? म्हणजे सूर्याव्यतिरिक्त अजून कोणकोणते स्रोत आहेत त्यांचे?
हो, स्रोत खूप आहेत, नैसर्गिक आणि कृत्रिम दोन्ही. नैसर्गिक स्रोतांमध्ये आपण बोललो तसा सूर्य हा आपल्यासाठी सगळ्यात मोठा स्रोत आहे. सूर्याच्या गाभात जी अणुऊर्जा प्रक्रिया, न्यूक्लिअर फ्युजन चालू आहे, हायड्रोजनचं हेलियममध्ये रूपांतर, त्यात प्रचंड ऊर्जा आणि सोबत अब्जावधी इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो तयार होतात दर सेकंदाला.
आणि आपल्या पृथ्वीवर पण तयार होतात का?
हो, जेव्हा अंतराळातून कॉस्मिक किरणे येतात आणि आपल्या वातावरणातल्या अणूंवर आदळतात तेव्हा पायॉन्स नावाचे कण तयार होतात. त्यांच्या क्षयातून मुख्यतः म्युऑन न्यूट्रिनो मिळतात. यांना ॲटमॉस्फेरिक न्यूट्रिनो म्हणतात. इतकंच नाही तर आपल्या पृथ्वीच्या आत जे किरणोत्सारी घटक आहेत, युरेनियम, थोरियम वगैरे, त्यांच्या नैसर्गिक क्षयातून जिओ न्यूट्रिनो तयार होतात.
अच्छा, आणि अगदी दूर अंतराळातून?
तिथूनही येतात. जेव्हा एखादा प्रचंड मोठा तारा त्याच्या आयुष्याच्या शेवटी स्फोट पावतो, ज्याला आपण सुपरनोवा म्हणतो, तेव्हा त्या स्फोटातली जवळपास नव्याण्णव टक्के ऊर्जा न्यूट्रिनोंच्या रूपात बाहेर पडते. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली S N one nine eight seven A नावाचा एक सुपरनोवा झाला होता. त्यातून आलेले न्यूट्रिनो आपण इथे पृथ्वीवर डिटेक्टरमध्ये पकडले होते. ती न्यूट्रिनो खगोलशास्त्राची एक मोठी सुरुवात होती. त्याशिवाय ॲक्टिव्ह गॅलॅक्टिक न्यूक्लियस ए जी एन किंवा गॅमारे बर्स्ट जी आर बी सारख्या प्रचंड ऊर्जा असलेल्या खगोलीय घटनांमधून पण खूप उच्च ऊर्जेचे न्यूट्रिनो येतात.
आणि अगदी विश्वाच्या सुरुवातीला म्हणजे बिग बँगच्या वेळी तयार झालेले न्यूट्रिनो आजही रेलिक न्यूट्रिनो म्हणून अवकाशात आहेत.
अरे वा! आणि तुम्ही मगाशी केळ्याचं काहीतरी उदाहरण दिलं होतं.
हो, ती गंमत आहे. आपल्या रोजच्या खाण्यातल्या केळ्यात पोटॅशियम फोर्टीन नावाचं एक नैसर्गिक किरणोत्सारी समस्थानिक असतं. त्यामुळे एका सामान्य केळातून दररोज जवळपास पंधरा दशलक्ष अँटीन्यूट्रिनो बाहेर पडतात.
पंधरा दशलक्ष एका केळ्यातून?
हो, आणि आपल्या शरीरात पण पोटॅशियम फॉर्टी आहे. त्यामुळे आपण स्वतः पण न्यूट्रिनो उत्सर्जित करत असतो.
म्हणजे न्यूट्रिनो खरंच सर्वव्यापी आहेत. मग कृत्रिम स्रोत कोणते आहेत?
कृत्रिम स्रोतांमध्ये मुख्य म्हणजे अणुभट्ट्या. जिथे नियंत्रित अणुविखंडन होतं, तिथे शुद्ध आणि मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉन अँटीन्यूट्रिनो मिळतात. आणि दुसरे म्हणजे कण वेगवर्धक, पार्टिकल ॲक्सेलरेटर्स. तिथे आपण हव्या त्या प्रकारचे आणि हव्या त्या ऊर्जेचे न्यूट्रिनो बीम तयार करू शकतो आणि शेकडो किलोमीटर दूर असलेले डिटेक्टरकडे पाठवू शकतो.
बरं, याचा अर्थ न्यूट्रिनो खगोलशास्त्र खूप महत्वाचं ठरतं असणार, कारण ते अशा ठिकाणांहून माहिती आणू शकतात जिथून प्रकाश येऊ शकत नाही.
अगदी बरोबर. हाच त्यांचा सर्वात मोठा फायदा आहे. प्रकाश किंवा इतर चार्ज असलेले कण धुळीच्या ढडांमध्ये अडकतात किंवा ताऱ्यांच्या आतून बाहेर येऊ शकत नाहीत. पण न्यूट्रिनो ते कशातच अडकत नाहीत. ते अब्जावधी प्रकाशवर्ष सरळ रेषेत प्रवास करतात. त्यामुळे सुपरनोवाचा स्फोट होणारा गाभा कसा आहे किंवा एजीएनमधून येणारे जेट्स कसे आहेत याची थेट माहिती ते आपल्याला देतात.
ठीक आहे, आता सगळ्यात कठीण भागाकडे येऊया. या भूतांना पकडायचं कसं? म्हणजे त्यांचं डिटेक्शन इतकं अवघड का आहे आणि ते केलं कसं जातं?
मूळ आव्हान तेच आहे, ते कशाशीच इंटरॅक्ट करत नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं, त्यांची जी अगदी क्वचित होणारी आंतरक्रिया आहे, त्यातून जे दुसरे कण तयार होतात ज्यांच्यावर चार्ज असतो, त्यांना शोधावं लागतं. आणि यासाठी डिटेक्टर प्रचंड मोठे लागतात, हजारो टन वजनाचे. नुसते मोठे असून चालत नाहीत. त्यांना खोल जमिनीखाली, खाणींमध्ये किंवा अंटार्क्टिकासारख्या ठिकाणी बर्फाखाली ठेवावं लागतं.
अच्छा, पण ते जमिनीखाली किंवा बर्फाखाली का?
कारण वरून अंतराळातून सतत इतर कॉस्मिक किरणं येत असतात. ते सुद्धा डिटेक्टरमध्ये सिग्नल तयार करतात. आपल्याला फक्त न्यूट्रिनोमुळे तयार होणारा सिग्नल हवा असतो. जमिनीखाली किंवा बर्फाखाली गेल्यावर बाकीचे कॉस्मिक किरणं तिथे पोचण्याआधीच शोषले जातात, पण न्यूट्रिनो मात्र आरपार जातात. त्यामुळे आपल्याला स्वच्छ सिग्नल मिळतो.
समजलं. आणि डिटेक्शनच्या पद्धती कशा विकसित झाल्या आहेत?
सुरुवातीला रे डेव्हिसनी जी पद्धत वापरली ती रेडिओकेमिकल होती. म्हणजे न्यूट्रिनो आला की एका विशिष्ट अणूचं दुसऱ्या प्रकारच्या अणूत रूपांतर होतं, उदाहरण क्लोरीनचं आर्गनमध्ये.
हे कमी ऊर्जेचे न्यूट्रिनो शोधायला चांगलं आहे, पण यात न्यूट्रिनो नक्की कधी आला किंवा कुठल्या दिशेने आला हे कळत नाही. मग आली चेरेनकॉव रेडिएशन पद्धत, जी जास्त प्रभावी ठरली.
हीच पद्धत जपानच्या सुपर कामिओकांडेमध्ये किंवा अंटार्क्टिकाच्या आईस क्यूबमध्ये वापरतात, बरोबर?
हो, अगदी. यात मोठ्या टाक्यांमध्ये खूप शुद्ध पाणी किंवा बर्फ वापरतात. जेव्हा न्यूट्रिनो पाण्यातल्या किंवा बर्फातल्या अणुवर आदळतो आणि त्यातून एखादा चार्ज असलेला कण, जसं की इलेक्ट्रॉन किंवा म्युऑन, तयार होतो. आणि जर तो कण त्या माध्यमात प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त वेगाने गेला तर तो एका निळ्या प्रकाशाचा शंकू तयार करतो. त्याला चेरेनकॉफ लाईट म्हणतात. हा प्रकाश मग डिटेक्टरच्या भिंतींवर लावलेले हजारो अतिसंवेदनशील photo multiplier tube P M Ts पकडतात. या प्रकाशाचा पॅटर्न कसा आहे, किती तीव्र आहे, यावरून न्यूट्रिनोची ऊर्जा, त्याची दिशा आणि त्याचा प्रकार, फ्लेवर पण ओळखता येतो. इलेक्ट्रॉन असेल तर पसरलेला प्रकाश दिसतो, म्युऑन असेल तर एक शार्प रिंग दिसते.
वा, म्हणजे बरीच माहिती मिळते यातून. आणखी कोणत्या पद्धती आहेत का?
आहेत ना, लिक्विड सिंटिलेटर डिटेक्टर्स आहेत. यात कणांनी प्रवास केल्यावर माध्यम स्वतः चमकतं, सिंटिलेशन. हे अणुभट्टीमधून येणाऱ्या कमी ऊर्जेच्या अँटीन्यूट्रिनोसाठी खूप उपयुक्त आहेत, कारण त्यात तो डबल सिग्नल तत्काळ आणि उशिरा मिळतो. आणि सगळ्यात नवीन आणि शक्तिशाली पद्धत म्हणजे ट्रॅकिंग डिटेक्टर्स. जसं अमेरिकेचा जो भविष्यातला मोठा प्रयोग आहे ड्यून, त्यात वापरले जाणारे liquid argon time projection chambers, ला टी पी सीस. हे काय करतात, न्यूट्रिनोच्या इंटरॅक्शनमधून जे कण तयार होतात त्यांच्या मार्गाची त्रिमितीय म्हणजे थ्री डी आणि अत्यंत सुस्पष्ट हाय रेझोल्युशन प्रतिमा तयार करतात. जणू काही आपण त्या घटनेचा फोटोच काढतोय.
कमाल आहे तंत्रज्ञान. आता परत येऊया त्या सौर न्यूट्रिनो समस्येकडे. रे डेव्हिस यांना जे अपेक्षित संख्येच्या फक्त तेरा न्यूट्रिनो सापडले होते, त्याचं उत्तर न्यूट्रिनो ऑसिलेशनमध्ये मिळालं असं तुम्ही म्हणाला होतात.
हं. हं.
हे क्वांटम रूपांतरण म्हणजे नेमकं काय आहे?
हो, ही खरं तर क्वांटम मेकॅनिक्समधली एक अत्यंत विलक्षण आणि अनअपेक्षित अशी घटना आहे. गंमत अशी आहे बघा की न्यूट्रिनो जेव्हा तयार होतात किंवा जेव्हा आपण त्यांना डिटेक्ट करतो तेव्हा ते एका विशिष्ट फ्लेवर स्टेटमध्ये असतात, म्हणजे इलेक्ट्रॉन, म्युऑन किंवा टाऊ न्यूट्रिनो. पण जेव्हा ते प्रवास करतात तेव्हा ते प्रत्यक्षात तीन वेगळ्या मास स्टेट्समध्ये असतात, म्हणजे व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री. आणि या तीन मास स्टेट्सचं वस्तुमान किंचितचं पण निश्चितपणे वेगळं असतं. आणि प्रत्येक फ्लेवर स्टेट, जसं की इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो, हे या तिन्ही मास स्टेट्सचे एक प्रकारचं मिश्रण असतं.
अच्छा, म्हणजे तयार होताना वेगळं स्वरूप आणि प्रवास करताना वेगळं. आणि यामुळे काय होतं मग?
होतं काय की या तीन मास स्टेट्सचं वस्तुमान आणि त्यामुळे त्यांचा वेग किंचित वेगळा असतो. त्यामुळे प्रवासात त्यांचे जे क्वांटम वेव्ह फंक्शन्स आहेत ते एकमेकांच्या तुलनेत थोडे पुढे मागे सरकतात, म्हणजे ते आउट ऑफ फेज होतात.
याचा परिणाम काय होतो? तर सुरुवातीला जो कण शुद्ध इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो म्हणून निघाला होता, तो काही अंतर प्रवास केल्यावर आता इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो, म्युऑन न्यूट्रिनो आणि टाऊ न्यूट्रिनो यांचं मिश्रण बनतो. म्हणजे तोच कण आता म्युऑन किंवा टाऊ न्यूट्रिनो म्हणून सापडण्याची शक्यता निर्माण होते. ते एका फ्लेवरमधून दुसऱ्या फ्लेवरमध्ये रूपांतरित होतात किंवा ऑसिलेट होतात.
काय सांगताय? म्हणजे एक कण प्रवास करता करता दुसऱ्या प्रकारच्या कणात बदलतो, फक्त प्रवास केल्यामुळे? क्वांटम जगातले नियम खरंच किती अजब आहेत.
आहेचच. आणि याच ऑसिलेशनमुळे ती सौर न्यूट्रिनो समस्या सुटली. कॅनडात Sudbury neutrino observatory S N O नावाचा प्रयोग होता. त्यांनी हे निर्णायकपणे सिद्ध केलं. त्यांनी काय केलं? जड पाण्याचा वापर केला. त्यामुळे ते सूर्याकडून येणारे फक्त इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो पण मोजू शकत होते आणि त्याचवेळी एकूण सर्व प्रकारचे electron plus muon plus tau neutrino पण मोजू शकत होते. आणि त्यांना काय आढळलं की इलेक्ट्रॉन न्यूट्रिनोंची संख्या खरंच अपेक्षित संख्येच्या तेरा इतकीच होती. पण जेव्हा त्यांनी तिन्ही प्रकार मिळून एकूण संख्या मोजली, तेव्हा ती बरोबर थिअरीप्रमाणे अपेक्षित संख्ये इतकी होती.
अरे वा!
म्हणजे याचा अर्थ अगदी स्पष्ट झाला, सूर्यापासून पृथ्वीपर्यंतच्या प्रवासात काही इलेक्ट्रॉन न्यूट्रिनो हे म्युऑन आणि टाऊ न्यूट्रिनोजमध्ये बदलले होते, ऑसिलेट झाले होते. तीस वर्षांचं कोडं सुटलं. हो, आणि त्याहूनही महत्त्वाचा निष्कर्ष काय निघाला की ऑसिलेशन होण्यासाठी न्यूट्रिनोच्या त्या तीन मास स्टेट्सचं वस्तुमान वेगवेगळं असणंच आवश्यक आहे. म्हणजेच न्यूट्रिनोला वस्तुमान आहे, शून्य नाही. आणि हाच तो स्टँडर्ड मॉडेलला बसलेला पहिला मोठा धक्का होता, ज्याने सिद्ध केलं की ते मॉडेल अपूर्ण आहे आणि आपल्याला आता त्या पलीकडच्या भौतिकशास्त्राचा विचार करावा लागेल.
हम्म स्टँडर्ड मॉडेलच्या पलीकडच्या भौतिकशास्त्रासाठी न्यूट्रिनो इतके महत्वाचे का ठरतात मग? म्हणजे त्यांचं आणखी काय महत्व आहे?
त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण ते विश्वाच्या काही अत्यंत मूलभूत आणि मोठ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात असं वाटतंय. उदाहरणार्थ, एक खूप मोठा प्रश्न आहे, आपल्या विश्वात मॅटर म्हणजे सामान्य पदार्थ जसे आपण, ग्रह, तारे हे अँटीमॅटरपेक्षा इतकं जास्त का आहे? बिग बँगच्या सिद्धांतानुसार तर दोन्ही समान प्रमाणात तयार व्हायला हवे होते. मग आज फक्त मॅटर कसं उरलं, अँटीमॅटर कुठे गेलं? हे विज्ञानातलं एक मोठं गूढ आहे.
बरोबर. आणि न्यूट्रिनो यात कशी मदत करू शकतात? तो लेप्टोजेनेसिस नावाचा सिद्धांत काय आहे?
हो, लेप्टोजेनेसिस. हा सिद्धांत काय मांडतो की विश्वाच्या अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे बिग बँग नंतर लगेच, कदाचित अत्यंत जड आणि वेगळ्या प्रकारचे म्हणजे राईट हँडेड न्यूट्रिनो अस्तित्वात असावेत आणि त्यांच्या क्षय होण्याची जी प्रक्रिया होती त्यात जर कण आणि अँटीकण यांच्यात थोडा फरक असेल, म्हणजे सीपी सिमेट्रीचं उल्लंघन झालं असेल, तर लेप्टॉन्स, उदाहरणार्थ इलेक्ट्रॉन, हे त्यांच्या अँटीपार्टिकल्सपेक्षा, उदाहरणार्थ पॉझिट्रॉन, किंचित जास्त प्रमाणात तयार झाले असावेत.
आणि याच लेप्टॉनचा थोड्याशा अधिक्यामुळे नंतर बॅरियॉनचं, म्हणजे प्रोटॉन न्यूट्रॉन आधिक्य निर्माण झालं असावं आणि त्यामुळेच आजचं आपलं मॅटर प्रधान विश्व तयार झालं.
अच्छा, म्हणजे आजचे जे न्यूट्रिनो आहेत त्यांच्या आणि अँटी न्यूट्रिनो यांच्या ऑसिलेशनमध्ये काही फरक आहे का? म्हणजे सीपी व्हायोलेशन, हे तपासणं खूप महत्वाचं ठरतं.
अगदी अगदी बरोबर. आणि जपानमधला जो टी टू के नावाचा प्रयोग आहे किंवा अमेरिकेतील एनोवा प्रयोग, यांच्यामधून असे सुरुवातीचे संकेत मिळत आहेत की हा फरक खरंच असू शकतो आणि कदाचित तो मोठाही असेल. जर हे शंभर टक्के सिद्ध झालं तर आपल्या विश्वातील मॅटरच्या अस्तित्वाचं एक खूप महत्त्वाचं कारण आपल्याला सापडू शकेल.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणखी एक मोठा प्रश्न नेहमी ऐकायला मिळतो, न्यूट्रिनो हे स्वतःचेच अँटीपार्टिकल आहेत का? म्हणजे मजोराना कण. हे काय प्रकरण आहे?
हां, बहुतेक कण जसं की इलेक्ट्रॉन हे डिरॅक कण असतात, म्हणजे त्यांचा अँटीपार्टिकल, इलेक्ट्रॉनसाठी पॉझिट्रॉन, हा वेगळा स्वतंत्र कण असतो. पण न्यूट्रिनोवर चार्ज नसल्यामुळे एक शक्यता अशी आहे की ते मजोराना कण असू शकतात. म्हणजे न्यूट्रिनो आणि अँटीन्यूट्रिनो हे दोन वेगळे कण नसून एकच कण आहे. जर ते मजोराना कण असतील तर ते त्यांच्या अत्यल्प वस्तुमानाचे एक चांगलं स्पष्टीकरण देऊ शकतात, सीसॉ मेकॅनिझम नावाच्या थिअरीद्वारे. आणि कदाचित लेप्टोजेनेसिस प्रक्रियेसाठी पण ते आवश्यक असतील.
पण हे कसं तपासणार की ते डिराक आहेत की मजोराना?
त्यासाठी एका अत्यंत अत्यंत दुर्मिळ अणुप्रक्रियेचा शोध घेतला जातोय. तिला म्हणतात न्यूट्रिनोलस डबल बीटा डीके, शून्य एन व्ही बीटा डीके. सामान्य डबल बीटा डीकेमध्ये काय होतं? दोन न्यूट्रॉनचं दोन प्रोटॉनमध्ये रूपांतर होतं आणि त्यातून दोन इलेक्ट्रॉन आणि दोन अँटी न्यूट्रिनो बाहेर पडतात. पण जर न्यूट्रिनो मजोराना असेल तर हीच प्रक्रिया दोन इलेक्ट्रॉन बाहेर टाकून होऊ शकते, पण एकही अँटी न्यूट्रिनो बाहेर न टाकता. जर अशी शून्य एन व्ही बीटा प्रक्रिया कधी प्रयोगात दिसली तर तो न्यूट्रिनो मजोराना असल्याचा थेट पुरावा असेल. जगभरात अनेक प्रयोग अत्यंत संवेदनशील उपकरणांनी याचा शोध घेत आहेत.
म्हणजे अजूनही बरीच रहस्य उलगडायची बाकी आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर कोणते मोठे प्रश्न अजून अनुत्तरित आहेत?
हो, अजून बरेच प्रश्न आहेत. पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे न्यूट्रिनोचं नेमकं वजन किती आहे, म्हणजे त्यांचं निरपेक्ष वस्तुमान.
Absolute mass scale.
कॅटरिनसारखे प्रयोग थेट मोजमाप करायचा प्रयत्न करत आहेत. खगोलशास्त्रीय निरीक्षणं पण काही मर्यादा घालतात आणि तो झिरो एन व्ही बी बी प्रयोग जर यशस्वी झाला तर त्यातूनही वस्तुमानाचा अंदाज येईल. दुसरा मोठा प्रश्न आहे त्या तीन मास स्टेट्सची वस्तुमान क्रमवारी, म्हणजे मास हायरार्की कशी आहे. म्हणजे एम वन सगळ्यात हलका, मग एम टू आणि एम थ्री सगळ्यात जड, याला नॉर्मल हायरार्की म्हणतात, की एम थ्री सगळ्यात हलका आहे आणि एम वन एम टू त्यापेक्षा जड आहेत, याला इन्व्हर्टेड हायरार्की म्हणतात. लॉंग बेसलाईन ऑसिलेशन प्रयोग याचं उत्तर शोधतायत.
तिसरा प्रश्न ज्याबद्दल आपण बोललो, सीपी व्हायोलेशन. न्यूट्रिनो आणि अँटी न्यूट्रिनो यांच्या ऑसिलेशनमध्ये खरंच फरक आहे का आणि किती आहे? चौथा म्हणजे तो मझोराना प्रश्न, ते स्वतःचेच अँटीपार्टिकल आहेत की नाही. आणि यासोबतच काही प्रयोगांमध्ये थोडी विसंगती दिसली आहे, ज्यामुळे असा संशय येतोय की कदाचित चौथा प्रकारचा, जो वीक इंटरॅक्शन करत नाही, असा स्टेराईल न्यूट्रिनो अस्तित्वात असेल का? पण त्याचा अजून तरी काही ठोस पुरावा मिळालेला नाहीये.
बापरे, म्हणजे प्रश्नांची यादी मोठी आहे. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी भविष्यात काय नियोजन आहे? कोणते मोठे प्रयोग येऊ घातले आहेत?
हो, नियोजन जोरदार आहे. दोन प्रचंड मोठे आणि महत्वाकांक्षी प्रयोग सध्या उभारले जात आहेत, जे पुढच्या दशकात न्यूट्रिनो भौतिकशास्त्राला नवी दिशा देतील. एक आहे अमेरिकेतला DUNE, Deep Underground Neutrino Experiment. यात काय होणार आहे? साऊथ डकोटामध्ये जमिनीखाली एका खाणीत सत्तर हजार टन लिक्विड आर्गॉनचा भला मोठा डिटेक्टर बसवला जाईल आणि शिकागोजवळच्या फर्मी लॅबमधून तेराशे किलोमीटर अंतरावरून एक शक्तिशाली न्यूट्रिनो बीम त्यावर सोडला जाईल. दुसरा मोठा प्रयोग जपानमध्ये उभारला जातोय, हायपर कामिओकांडे. हा सध्या जो सुपर कामिओकांडे डिटेक्टर आहे त्याच्यापेक्षा आठ पट मोठा वॉटर चेरेनकॉफ डिटेक्टर असेल.
सत्तर हजार टन लिक्विड आर्गॉन आणि आठ पट मोठा डिटेक्टर, प्रचंडच म्हणायला हवं. यांचे मुख्य उद्देश काय असतील?
दोन्ही प्रयोगांचे मुख्य उद्देश सारखेच आहेत. पहिला म्हणजे सीपी व्हायोलेशनचं निश्चितपणे मापन करणं, ते आहे की नाही आणि असेल तर किती आहे हे नक्की करणं. दुसरा म्हणजे मास हायरार्की नक्की कोणती आहे, नॉर्मल की इन्व्हर्टेड, हे ठरवणं. यासोबतच ते प्रोटॉनच्या संभाव्य क्षयाचा म्हणजे प्रोटॉन डिकेचा शोध घेतील, जो काही ग्रँड युनिफाईड थिअरीजमध्ये अपेक्षित आहे. सुपरनोवामधून येणाऱ्या न्यूट्रिनोंचा अत्यंत तपशीलवार अभ्यास करतील आणि अर्थातच कोण जाणे, काहीतरी अनपेक्षित नवीन शोधही लावू शकतील.
खरंच या कणांचा प्रवास थक्क करणार आहे. जे एकेकाळी पाऊलींचा हताश उपाय म्हणून सुरू झाले होते, ते आज विश्वाच्या अगदी मूलभूत रहस्यांची किल्ली ठरले आहेत असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर ना? आणि त्यांचं स्वरूपच किती विरोधाभासी आहे. एका बाजूला ते भूत कणांसारखे अदृश्य, कशात न अडकणारे, आणि दुसरीकडे अब्जावधींच्या संख्येने ते सबंध विश्व व्यापून आहेत. त्यांना वस्तुमान नाही असंच वाटत होतं, पण त्यांच्या त्या अगदी छोट्याशा नगण्य वाटणाऱ्या वस्तुमानानेच भौतिकशास्त्रात क्रांती घडवली. आणि त्यांचं ते क्वांटम ऑसिलेशन तर हजारो किलोमीटर अंतरावर दिसून येतं.
अगदी. आणि अजूनही त्यांचे जे अनुत्तरित प्रश्न आहेत, निरपेक्ष वस्तुमान, क्रमवारी, सीपी व्हायोलेशन, मजोराना स्वरूप, हे प्रश्न थेट विश्वाची उत्पत्ती कशी झाली, त्याची रचना कशी आहे आणि आपलं अस्तित्व कशामुळे आहे यासारख्या मोठ्या प्रश्नांशी जोडलेले आहेत.
बरोबर. म्हणूनच ड्यून आणि हायपरके सारखे प्रयोग इतके महत्वाचे आहेत.
ते या भूतांकडून आणखी कोणती गुपितं उलगडणार आहेत, हे पाहण्यासाठी संपूर्ण वैज्ञानिक जग खूप उत्सुक आहे.
आणि श्रोत्यांसाठी पण एक विचार मनात येतो. न्यूट्रिनो पदार्थांशी इतकी कमी आंतरक्रिया करत असल्यामुळे ते कदाचित विश्वाच्या अशा भागांमधून किंवा अशा कालखंडांमधून माहिती घेऊन येत असतील जिथे प्रकाश किंवा इतर कोणताच संदेशवाहक पोचू शकत नाही, जसं की सुपरनोवाचा अगदी स्फोट होणारा गाभा असेल किंवा बिग बँगनंतरची अगदी सुरुवातीची स्थिती असेल किंवा अगदी डार्क मॅटरचं स्वरूप असेल. त्यांच्या या भूतकणाच्या स्वभावातच विश्वाची अजून कोणती अज्ञात रहस्य दडलेली असू शकतील, यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.